नमस्कार, मी सुशांत. Skymet वेदर रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. मागील काही दिवसांपासून राज्यात पाऊस सुरूच आहे. तथापि या पावसाची तीव्रता कोकण आणि विदर्भातील काही भागांपर्यंत मर्यादित असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग वगळता बहुतांश भाग मात्र कोरडेच राहिलेले आहे. Skymet तज्ज्ञांच्या अनुसार सध्या एक कमकुवत ट्रफ रेषा दक्षिण महाराष्ट्रापासून लक्षद्वीप बेटांपर्यंत उपस्थित आहे, ज्यामुळे सध्या कोकणातील काही भागांवर चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच चार जुलैनंतर पावसाचा जोर वाढण्याची शक्यता असून मुंबईत देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. शिवाय पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात विदर्भातील काही भागात पाऊस अपेक्षित असून मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागांमध्ये देखील पावसाची शक्यता आहे, पण पावसाचा मात्र जोर कमी राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील प्रमुख शहरांसाठी तापमान अंदाज बघूयात. मुंबई येथे कमाल तापमान सत्तावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. पुणे येथे ढगाळ वातावरणासह कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूरमध्ये कमाल तापमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान बावीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. वर्धामध्ये ढगाळ वातावरणासह कमाल तापमान पस्तीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. तसेच नागपूर येथे कमाल तापमान चौतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. लाईव्ह लाईटनिंग आणि त्यांची सद्यस्थिती तसेच संपूर्ण देशभरातील हवामानाबद्दलच्या अंदाजासाठी Skymet वेदर डॉट कॉमवर लॉग ऑन करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करू शकता व आपण आम्हाला यूट्यूबवर सबस्क्राईब देखील करू शकता. धन्यवाद.